मंडळी, सांगोल्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी काल नगर परिषदांच्या अनुषंगाने रात्री शेवटची सभा घेतली आणि ते त्यांच्या ऑफिसवरती गेले. पण त्यांच्या मागोमाग निवडणुकीचं भरारी पथकही तिथं पोहोचलं. ऑफिसमधल्या सगळ्या लोकांना आणि शहाजी बापूंनाही ऑफिसमध्येच थांबवून ठेवलं आणि सगळी तपासणी करायला सुरुवात केली. त्याचबरोबर बापूंच्या काही कार्यकर्त्यांच्या घरी देखील ही अशा पद्धतीची तपासणी करण्यात आली आहे. काल सांगोला इथं झालेल्या सभेमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले होते की बापूंना कोणी काही केलं तर मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे. पण सभेमधल्या त्यांच्या या वक्तव्यानंतरच लगेचच शहाजी बापू पाटील यांच्या ऑफिस आणि इतर कार्यकर्त्यांच्या घरी छापे टाकण्यात आले. आता गेले काही दिवस स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदे आणि भाजप यांच्यामध्ये तणावाचं वातावरण दिसतंय. त्या पार्श्वभूमीवर आता हे एक प्रकरण चांगलंच गाजतंय. म्हणूनच शहाजी बापू पाटलांची नक्की कोण गेम करतंय हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी, काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, सगळंच एकदम ओके. हे गुवाहाटीचं शहाजी बापू पाटलांनी केलेलं वर्णन सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालं होतं आणि त्यानंतरच खऱ्या अर्थानं राजकारणात बापू चांगलेच चर्चेत आले. 2019 मध्ये जेव्हा शहाजी बापू पाटलांनी भाजपकडे तिकीट मागितलं होतं तेव्हा मात्र जागा वाटप हा मतदारसंघ शिवसेनेकडे असल्यानं फडणवीस यांनी पाटलांना शिवसेनेत जायला सांगितलं आणि त्यांना सांगोल्यातून निवडूनही आणलं. त्यामुळेच पाटील आणि फडणवीस यांचे उत्तम संबंध होते. फडणवीस मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री होतील असं बापू पाटील कार्यकर्त्यांसोबत संवाद साधताना म्हणाले होते. फडणवीस मला भावासारखे आहेत आणि शिंदे साहेब माझ्याकडे मुलाच्या नजरेने पाहतात असं पाटलांनी कार्यकर्त्यांना सांगितलं होतं. पण आताच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये राज्यातील सत्ताधारी असलेल्या महायुतीमधील भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यात स्थानिक पातळीवरील या निवडणुकीतील अधिकाधिक यश मिळवण्यासाठी आता जोरदार चढाओढ सुरू झाली आहे. गेले काही दिवस भाजप आणि शिंदे गट यांच्यात तणावाचं वातावरण झालेलं दिसतंय. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात ऑल is वेल नसल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय. एकीकडे लाडकी बहीण योजनेचे बॅनर झळकत असताना दुसरीकडे महायुतीच्या दोन प्रमुख शिलेदारांमध्ये म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपमध्ये छुपा संघर्ष पेटलाय. एकनाथ शिंदे तडकाफडकी दिल्लीला जातात, अमित शहांची भेट घेतात, इकडे त्यांचे मंत्री कॅबिनेट बैठकीला दांडी मारतात आणि कोकणात तर चक्क सत्तेतले दोन पक्ष एकमेकांवर पैसे वाटपाचे आरोप लावतात. आता या वादाची सुरुवात झाली ती ठाणे आणि कल्याण डोंबिवली पट्ट्यातून. हा एक पट्टा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला मानला जातो. पण गेल्या आठवड्यात भाजपने शिंदे गटाला मोठा धक्का दिला. भाजपने शिंदेच्या पक्षातील काही माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांना आपल्या पक्षात प्रवेश दिला.
हे प्रकरण इतकं तापलं की शिंदे गटाच्या मंत्र्यांनी चक्क राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीवर अघोषित बहिष्कार टाकला. खुद्द एकनाथ शिंदे बैठकीला उपस्थित होते, पण त्यांचे प्रमुख शिलेदार गैरहजर राहिले. यानंतर तातडीने एकनाथ शिंदे दिल्लीला रवाना झाले आणि त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची 50 मिनिटं बंद दाराआड भेट घेतली. आता तुम्ही म्हणाल पक्षात ये जा तर चालूच असते, मग यात एवढं मोठं काय? तर मुद्दा आहे अस्तित्वाचा. ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई या महापालिकांमध्ये शिंदेंची ताकद आहे, पण भाजप तिथे आपली ताकद वाढवू पाहतोय. भाजपने डोंबिवली आणि आसपासच्या भागात ऑपरेशन कमळ राबवत शिंदे गटाच्या स्थानिक नेत्यांना पक्षात घेण्यास सुरुवात केली आहे. शिंदेंना भीती आहे की जर भाजप त्यांच्या बालेकिल्ल्यातच त्यांना कमकुवत करू लागला तर भविष्यात त्यांच्या पक्षाचं अस्तित्व काय उरेल. शिंदे गटाचा आरोप आहे की आम्ही महायुतीचा धर्म पाळतोय, पण भाजप आमचीच माणसं फोडतोय. विशेष म्हणजे भाजपने उल्हासनगरमध्ये जे घडलं त्याची ही परतफेड असल्याचं म्हटलं जात आहे. हे जशास तसे राजकारण आता युतीच्या मुळावर येत आहे. याशिवाय नुकतंच एक धक्कादायक उदाहरण समोर आलं. सिंधुदुर्गमध्ये शिंदे गटाचे आमदार निलेश राणे आणि भाजपच्याच एका कार्यकर्त्यावर पैसे वाटपाचा आरोप केला आणि त्याचा व्हिडिओ व्हायरल केला. विचार करा, सत्तेतल्या एका भावाचा पक्ष दुसऱ्या भावाच्या पक्षावर भ्रष्टाचाराचे आरोप करतोय. हे फक्त एका जागेपुरतं मर्यादित नाही. कोकणात भाजपला आपला विस्तार करायचा आहे आणि त्यासाठी त्यांना शिंदेंची स्पेस कमी करावी लागेल, हे आता उघड झालंय. लोकसभेत भाजपला फटका बसला, पण शिंदेंनी चांगली कामगिरी केली. मात्र विधानसभा निवडणुकांनंतर आणि आता स्थानिक निवडणुकांच्या तोंडावर भाजप शिंदेंना कॉर्नर करत असल्याची भावना त्यांच्या आमदारांमध्ये आहे. राजकीय जाणकारांच्या मते भाजपला आता हे सिद्ध करायचं आहे की महाराष्ट्रात मोठा भाऊ तेच आहेत. त्यामुळे जागा वाटप असो वा निधीचं वाटप, भाजपचा हात वरचढ राहतोय. अमित शहांच्या भेटीत शिंदेंनी हीच तक्रार केली की स्थानिक भाजप नेते आम्हाला विश्वासात घेत नाहीत. जर पालिका निवडणुकांमध्ये शिंदेंचे उमेदवार पडले किंवा त्यांची संख्या कमी झाली तर विधानसभेच्या वेळी त्यांच्या बार्गेनिंग पॉवरवर मोठा परिणाम होऊ शकतो. थोडक्यात सांगायचं तर हे फक्त रुसवे फुगवे नाहीत, ही वर्चस्ववादाची लढाई आहे. एकनाथ शिंदे यांना जाणीव आहे की भाजप सोबत राहणं सत्तेसाठी गरजेचं आहे, पण भाजपच्या विस्तारवादाला रोखणं हे त्यांच्या अस्तित्वासाठी गरजेचं आहे. दिल्लीतल्या बैठकीनंतर तात्पुरती मलमपट्टी झाली असली तरीही स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांमध्ये पडलेली ठिणगी विझवणं सोपं नाही. येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जशा जशा जवळ येतील तसा हा संघर्ष आणखीन तीव्र झालेला दिसेल. हे सगळं घडत असतानाच काल झालेल्या शहाजी बापू यांच्या सभेनंतर बापूंच्या ऑफिसवर आणि त्यांच्याच काही कार्यकर्त्यांच्या घरावरही छापा टाकण्यात आला. निवडणूक आयोगाच्या पथकाने संपूर्ण तपासणी केली, पण काहीच मिळालं नसल्याची माहिती समोर आली आहे. हे सगळं होत असतानाच बापूंची सभा संपली होती आणि कालच तिथं मुख्यमंत्र्यांची सभाही झाली होती. मुख्यमंत्र्यांच्या सभेपूर्वी काही शिवसेनेच्या उमेदवारांना पोलीस ठाण्यात थांबवण्यात आलं होतं. या सगळ्या घटनेमागे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच आहेत असा आरोप बापूंनी केलाय.
त्यामुळे या सगळ्या प्रकरणानंतर भाजप आणि शिवसेना गटामध्ये पुन्हा एकदा राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं बोललं जात आहे, अशी माहिती एबीपी माझाच्या वृत्ताने दिली आहे. पण आता शहाजी बापूंच्या या आरोपानंतर मंत्री जयकुमार गोरेंनी शहाजी बापूंना उद्देशून एका सभेत म्हटलं आहे की शहाजी बापू तुम्ही जिथे आहात ती ओळख सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करून दिली आहे. जेव्हा जेव्हा संकट आलं तेव्हा तेव्हा आम्ही बापूंच्या पाठीशी उभे राहिलो होतो. खास करून देवेंद्र फडणवीस साहेब सातत्याने तुमच्या पाठीशी उभे होते. त्यामुळे सांगतोय कांगावा करून निवडणूक होणार नाही, असं वक्तव्य मंत्री गोरेंनी केलंय. मंडळी, निवडणूक तोंडावर असताना छापेमारीवरून पेटणारे हे वाद राजकीय वातावरण तापवत आहेत हे नक्की. भाजप आणि शिवसेना गटांमध्ये वाद आणि आमदार शहाजी बापू पाटील यांच्या ऑफिसवर झालेली छापेमारी यांचा एकमेकांशी संबंध आहे का? शहाजी बापूंचा गेम करण्यामागे खरंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या विषयच भारीच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.